नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या तुरीच्या डाळीपासून तिखट वरण करणार आहोत. तिखट वरण हा काय प्रकार आहे हे तुम्हाला रेसिपीमध्ये समजेल. चला तिखट वरण करूया. ही डाळ मी जाडबुडाच्या पातेल्यामध्ये घालून घेत आहे. तुरीची डाळ या वाटीच्या साहाय्याने एक वाटीभर घेतलेली आहे. त्याला भिजत घालण्यासाठी ह्याच वाटीच्या साहाय्याने 3 वाटी पाणी घेतलं होतं. डाळ शिजण्यासाठी मी गॅसवर ठेवलेली आहे. गॅस चालू केला आहे. खास जर आपल्याला तिखट वरण करायचं असेल तर डाळ ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची नाही, ती पातेल्यामध्ये शिजवायची आहे, तरच त्या तिखट वरणाला चव येते. गॅसची फ्लेम हाय करू डाळ चांगली शिजवून घेऊया. डाळ उकळत आहे, गॅस स्लो करून घेते. ही जी डाळीवर पेज आलेली आहे ते पेज आपण काढून घेऊ. यामध्ये आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. छोटा 1 चमचा तेल घातलाय. पळीच्या साहाय्याने डाळ फिरवून घेऊ. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. वर असा अर्ध उघडं झाकण ठेवायचं आहे. डाळ आता चांगली शिजवून घेऊया. डाळ शिजायला ठेवून 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. पाहूया डाळ शिजली का. पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. डाळ घेऊन बघायची असं बोटात प्रेस करून मस्त डाळ शिजलेली आहे. खूप मऊ करायची नाहीये, अशीच आपल्याला डाळ शिजवायची आहे. बोटाने प्रेस झाली की डाळ शिजली समजायचं. गॅस बंद करून घेऊ. डाळ गॅसवरून खाली काढून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मसाल्यातील छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. रवीच्या साहाय्याने डाळ हटून घेऊ. ही जी डाळ आपण शिजवलेली आहे त्याला आम्ही अर्धी कच्ची शिजलेली डाळ म्हणतो. त्यामुळे कुकरमध्ये न लावता पातेल्यामध्येच अशी अर्धी कच्ची डाळ शिजवून घ्यायची. अशी ही शिजलेली डाळ आपण खाताना डाळीचे कण आपल्याला दाताखाली आले की चवीला एकदम चांगले लागतात. व्यवस्थित डाळ हटून घेतलेली आहे. डाळीमध्ये जे पाणी दिसत होतं ते पाणी दिसत नाही आता. डाळीत एकजीव झालेला आहे. असंच जर आपण डाळ खाल्ली तर ह्याला sapak varan म्हणलं जातं, परंतु हे आपण याला तिखट वरण करणार आहोत. तिखट वरण करण्यासाठी गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण मोठा 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. अर्थात एवढी छोटी वाटी तेल घालून घेतलेलं आहे. स्लो फ्लेमवरच तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यात आता आपण 10-12 लसूण पाकळ्या घालणार आहोत. ते एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, वाटून घ्यायच्या नाहीत, चिरूनच घ्यायच्या आहेत. हा लसूण तेलामध्ये लालसर रंगावर परतून घेऊ. लसूण चांगला लाल झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये आता थोडासा हिंग घालून घेऊ. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा गोडा मसाला. हा मसाला फार तिखट आहे त्यामुळे मी फक्त अर्धा चमचाच घालून घेतलेला आहे. शिजती डाळ व तेलाचा तडका दोन्ही घेतलेला आहे. आता आपण तिखट वरण तयार करून घेऊया. हे तिखट वरण मात्र जेव्हा आपल्याला जेवायचं आहे तेव्हाच तयार करायचं आहे. डाळ आणि तडका तयार करून ठेवायचा. पहा, या वाटीमध्ये मी डाळ काढून घेत आहे. हे दिलेला तेलाचा तडका या डाळीवर घालून घ्यायचा.
मस्त खमंग आपले हे तिखट वरण तयार झाले. असे हे तिखट वरण आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. तिखट वरण तयार करून त्यामध्ये भात घालून देखील तूप भात तिखट वरण मस्त लागतो. तिखट वरणासोबत खाण्यासाठी कांदा देखील चांगला लागतो. चला तर खाऊया असे एकदम खमंग तयार केलेले तिखट वरण. तिखट वरण आपल्यास आवडले असेल तर घरी नक्की करा. कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डिलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.